नमस्कार मित्रांनो, मी रुपा वानखेडे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपल्या हक्काच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saidharanx marathi. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येथे तुम्हाला पाहायला मिळतील ट्रेंडी कॉन्सेप्टचे नवीन कलेक्शन. तर कलेक्शन पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोर इन्क्वायरीसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तर जास्त आता बडबड न करता आपण वळूयात कलेक्शन्सकडे. तर पहिलं कलेक्शन आपण पाहूयात. तर पहिलं कलेक्शन आहे छान असा येल्लो कलर, डार्क येल्लो कलरमध्ये तुम्हाला इथे जरी काम पाहायला मिळणार आहे. छान अशी भरलेली किनार, त्याच्यावरती जरकन डायमंडचं काम, पायपिंग देखील केलेली आहे. Different different fabrics, different different designs आणि डिफरंट डिफरंट व्हेरायटीज आपल्या इकडे अवेलेबल आहे. नाईन्टी नाईन पासून तर टेन थाउजंड पर्यंतच्या व्हेरायटीज तुम्हाला बघायला भेटणार, ते पण फॅक्टरी रेटमध्ये. नंतरचं कलेक्शन आपण पाहूयात. वाव, नंतरचं कलेक्शन तुम्ही बघताय, हे देखील डार्क कलरमध्ये असणार आहे. सोबतच इथे तुम्हाला मनींचं काम बघायला भेटणार आहे, डायमंडचं काम बघायला भेटणार आहे आणि सिरोस्की डायमंड देखील पूर्ण साडीवरती लागलेले आहेत. तर ह्या प्रकारे georgette fabric, organza fabric, chiffon fabric अशा आपल्या इकडे वेगवेगळे फॅब्रिकवर, वेगवेगळे रंगांवर वेगवेगळे काम तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या इकडे सी ओ डी अवेलेबल आहे, म्हणून महाराष्ट्र असू द्या किंवा मग तुम्ही भारताच्या कुठल्याही राज्यातून असू द्या, तर तुमचा माल तुमच्यापर्यंत सी ओ डी थ्रू पाठवला जाणार आहे. एवढंच नाही तर भारताबाहेर ट्वेंटी फाय प्लस कंट्रीमध्ये आपला माल एक्सपोर्ट होत असतो. तर सी ओ डी थ्रू तुमचा माल डायरेक्टली तुमच्या घरपोच पोहोचवला जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला देखील ऑर्डर प्लेस करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा बाकीची माहिती तुम्ही घेऊ शकता आमच्या वेबसाईटवरून. वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com. Video कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर कलेक्शन पाहता येत नसेल तर तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती प्रॉपरली सर्व कलेक्शन शो करण्यात येईल आणि प्राईस वगैरेची सर्व काही डिटेल तुम्हाला दिलेल्या नंबरवरून भेटणार आहे. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, बघा ह्या प्रकारे सिक्वन्सचं काम या साडीमध्ये असणार आहे. बघा कलर वेगळा आहे. हे जे सिक्वन्सचं काम तुम्हाला बघायला भेटतंय ना, छान अशा पिंक कलरमध्ये असणार आहे. तर कलर कॉम्बिनेशन अतिशय छान आहेत आणि डायमंड्स देखील लागलेले आहेत. पूर्ण हे वर्कवालं कलेक्शन तुम्हाला शो करते, कारण आता वेडिंग सीझन सुरू झालेले आहेत आणि वेडिंग सीझन म्हटलं म्हणजे की आपल्या इकडे पूर्ण वर्कवाले कलेक्शन्स किंवा मग पैठणी ह्या प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन्स अवेलेबल झाले आहेत. ते वन बाय वन मी सर्व कलेक्शनचे व्हिडिओ टाकून ठेवणार आहे, म्हणून तुम्ही पाहायला विसरू नका. आणि स्टॉकआउट व्हायच्या अगोदर तुम्ही ऑर्डर प्लेस करा. तुमचं जर शॉप आहे किंवा मग तुम्हाला नुकताच आपला व्यवसाय सुरू करायचा असेल तर साईधारासोबत नक्कीच तुम्ही कनेक्ट व्हा, तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिला जाणार आहे. सुरत स्टेशनपासून आपलं साईधारा एन एक्स दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे. तर आपल्या इकडे पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. सुरत स्टेशनला येऊन एक कॉल करायचा आहे, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येईल. नंतरचं कलेक्शन आपण पाहूयात.
वाव, बघा ह्या प्रकारे हे जे कलेक्शन आपण बघतोय ना, सेम कलर गेला पण डिझाईन तुम्ही पाहू शकताय, पूर्ण जरी काम केलेली डिझाईन असणार आहे. बघा पूर्ण जरीने भरलेलं आहे आणि सोबतच हँडवर्क देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि सोबत लागलेले आहेत जरकन डायमंड. बेस्ट क्वालिटी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे. आणि फक्त साड्याच नाही, जसं की सर्वांनाच माहिती आहे की A to Z woman collection, one piece, two piece, kurti, co-ord set किंवा मग साडी, साडीचा फॉल, पेटीकोट सगळं काही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे मित्रांनो. नंतरचं कलेक्शन आपण पाहूयात. रेड कलरमध्ये तुम्हाला फॉईल प्रिंट आणि बघा ह्या प्रकारे मल्टी कलरमध्ये लेस पट्टीचं काम आणि त्याच्यावरती हँडवर्क देखील असणार आहे. प्रत्येक साडी फुल लेंथची असणार आहे आणि सोबतच प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस देखील येणार आहे. नाईन्टी नाईन पासून प्रिंटेड कलेक्शन स्टार्ट होतात. प्रिंटेड कलेक्शनमध्ये पण आपल्या इकडे हजारो व्हेरायटीज अवेलेबल आहे. त्याच्यानंतर वर्कमध्ये देखील आहे, पैठणींमध्ये देखील आहे. तर तुम्हाला चीपेस्ट प्राईसमध्ये बेस्ट कलेक्शन इकडे पाहायला भेटणार आहे. म्हणून नक्कीच तुम्ही सायधारामध्ये व्हिजिट केला पाहिजे आणि नवीन जे व्यावसायिक आहेत त्यांनी नक्कीच इथे जुळून आपला व्यवसाय पुढे केला पाहिजे. नंतरचं आपण कलेक्शन पाहूयात. वाव, छान असा पिंक कलर आहे आणि सोबतच cutwork, tone to tone work आणि सिरोस्की डायमंड लागलेले आहेत. छान अशी फ्लावरची डिझाईन केलेली आहे आणि त्यावरती हे जे काम केलेलं आहे ना अतिशय छान वाटते. यामध्ये लाईट कलर्स, डार्क कलर्स, सर्वच कलर्स अवेलेबल आहे. डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स देखील अवेलेबल आहेत आपल्या इकडे. नंतरचं कलेक्शन आपण पाहूयात. वाव, बघा ह्या प्रकारे मरून कलरमध्ये तुम्हाला मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी बघायला भेटणार आहे आणि सोबतच जरी काम देखील आहे. पूर्ण भरलेली साडी असणार आहे. वेडिंग सीझन म्हटलं म्हणजे व्हरायटीज व्हरायटी आहे आपल्या इकडे किंवा ह्या वेडिंग सीझनमध्ये तुम्हाला देखील भरपूर प्रॉफिट पाहिजे असणार. जर तुमचं शॉप आहे किंवा मग तुम्ही बऱ्याचशा महिला असतात जे घरून व्यवसाय करतात, तर तुम्हाला देखील हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ठेवलंच पाहिजे, because ह्या वेडिंग सीझनमध्ये हे कलेक्शन खूपच चालणार आहे आणि सायधारामध्ये सर्व तुम्हाला ट्रेंडी कॉन्सेप्टचेच कलेक्शन पाहायला भेटणार आहे. म्हणून देवाणघेवाणसाठी म्हणा किंवा मग तुम्हाला पर्सनली यूजसाठी म्हणा, तर हे कलेक्शन ठेवलंच पाहिजे तुम्ही. आपण नंतरचं कलेक्शन पाहूयात. बरीचशी माहिती देखील पुरवायची बाकी आहे, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे जे कलेक्शन्स आपण बघतोय ना, वर्कवाले पूर्ण हे कलेक्शन्स असणार आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही रिक्वायरमेंट असेल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका किंवा मग कॉल करायला विसरू नका. व्हॉट्सॲप देखील तुम्ही करू शकता मित्रांनो. तर फुल लेंथच्या सर्व साड्या आणि सोबतच आपल्याला ब्लाऊज पीस देखील बघायला भेटणार आहे. डार्क कलर्स, लाईट कलर्स, तर एव्हरी टाईपचे कलेक्शन्स तुम्हाला फक्त आणि फक्त सायधारामध्ये बघायला भेटणार आहे. जसं की आपले जसं की आपल्या इकडे पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे, सी ओ डी अवेलेबल आहे. सर्वच तुम्ही फॅसिलिटीचा लाभ घ्या. आणि सर्वात महत्त्वाची जी फॅसिलिटी आहे ना आपल्या इकडे, तुम्ही जर हे कलेक्शन घेऊन चालले आहात आणि जर तुमचं कलेक्शन विकलं नाही जात आहे तर तुम्ही वीस ते पंचवीस टक्क्यांवर एक्सचेंज देखील करू शकताय. तर या बऱ्याचशा फॅसिलिटीचा तुम्ही लाभ देखील घेऊ शकता मित्रांनो आणि नक्कीच इकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. पुन्हा भेटूया नवीन कलेक्शनसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.